गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सर सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद पालघर या ठिकाणचा आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच दिवसापासून विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज होते, नेमके कधी निकाल लागणार आहे, तो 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 दिवस आज आलेला आहे. ठीक आहे, प्रतीक्षा आपली संपलेली आहे. त्या अगोदर तुम्ही सर्व आपण ज्या अकॅडमीमध्ये कोर्सेस आहेत नवीन चालू झालेले आहेत त्याविषयी माहिती पाहणार, त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, लाईक करायचा आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. यामध्ये विविध कोर्सेसमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल, आयसीडीएस विषयासह स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एएनएम जीएनएम बॅच आहे, तांत्रिक विषयासह प्रयोगशाळा बॅच आहे, डी डीएफएसएल बॅच आहे, तसेच मुंबई मनपा बॅच ज्यामध्ये सर्वाधिक जागा निघालेल्या आहेत लिपिक या पदाकरिता. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या कनिष्ठ आणि लिपी वरिष्ठ लिपिक पदाकरिता चारशे आठ जागा आहेत, त्याची पण बॅच आपल्या अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. आपण बॅचचे वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये एएनएम जीएनएम बॅच दोन हजार चोवीस यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिके विश्लेषण करून घेण्यात येणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. बॅचची फी फक्त तीन हजार रुपये आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी आपल्याला देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर आपण आता जास्त वेळ न घेता लगेच निकाल पाहणार आहोत. आयबीपीएस मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. दोनशे मार्काचा पेपर होता. दोनशे पैकी टॉपर वन सेव्हन्टी फोरचा आहे. यामध्ये फर्स्ट टॉपर आहेत, ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत. ठीक आहे, त्या अगोदर आपण ज्या जागा आहे टोटल आरोग्य सेवक चाळीस टक्के याचं डिस्ट्रीब्युशन पाहणार आहोत. ठीक आहे, तर अनुसूचित जातीकरिता झिरो आहे, अनुसूचित जमातीकरिता एकूण त्रेसष्ट जागा आहे. ठीक आहे, तर यामध्ये ठीक आहे, तर फर्स्ट उमेदवार आहेत विवेक घुले, या सरांना वन सेव्हन्टी फोर मार्क मिळालेले आहेत, फर्स्ट रँक आलेला आहे यांचा. सेकंड आहेत ओबीसी मधील महेश चौगुले, यांना वन सिक्स्टी एट मार्क आहेत. जेवढ्या ओपनच्या जागा आहेत ते सोडून नंतर आपल्या कास्ट कोणत्या कास्टमध्ये तुम्ही येता त्यानुसार ओबीसीच्या जर दहा जागा असतील तर ओपनच्या जागा सोडून तुम्ही रँक मोजायचा आहे. दहा मध्ये जर आपला असेल तर निश्चित सिलेक्शन झालेलं असेल. त्यानंतर ओपन मधील कॅन्डिडेट आहेत वैभव राजू भोर, या सरांना पण वन सिक्स्टी एट मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट देवदत्ता घग आणि फोर्थ नंबरला आहेत ओबीसी मधील अविनाश संजय शिंदे, या दोन्ही सरांना सेम मार्क आहेत, वन सिक्स्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट आहेत सतीश गरोळे, वन सिक्स्टी सिक्स मार्क आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मध्ये पाहूया आपण. व्हीजे मधील उमेदवार आहेत, त्यांना एकूण आठ नंबर आहे त्यांचा, एकूण अभिजित संजय राजपूत या सरांना same one sixty six mark आहे दोनशे पैकी. त्यानंतर एनटीसी मध्ये एनटीसी प्रवर्गामधील विद्या विद्यार्थी भगवान लक्ष्मण देवगाते one sixty four same mark आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण. एनटीसी झालेला आहे, व्हीजे झालेला आहे, ओबीसी झालेला आहे, ईडब्ल्यू एस पण झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर एस सी एस टी चे पाहणार आहोत आपण जे उमेदवार टॉप मध्ये आलेले आहेत. यामध्ये एस टी प्रवर्गामधनं जयवंत दिनकर खाडे वन फिफ्टी मार्क मिळालेले आहे. ठीक आहे, अभिनंदन सरांचं. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार पाहणार आहोत आपण. एस टी प्रवर्गामधले वन थर्टी फाईव्ह नंबर यांचा तन्मय चंद्रकांत ठाकरे या सरांना वन फोर्टी सिक्स मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर एनटीबी मधील उमेदवार आहेत विशाल प्रकाश चंद चंदेकर यांना पण वन फोर्टी सिक्स मार्क आहेत. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आहेत यामध्ये आपण चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे, परत विद्यार्थी विचारतायत एक्झाम दिल्यानंतर पण आमचं नाव लिस्टमध्ये का आलेलं नाही. आयबीपीएस दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद गुण मिळतो ज्यांना मिळालेले आहेत त्यांचंच नाव पब्लिक करते. यामध्ये टोटल कॅन्डिडेट आहे क्वालिफाय झालेले दोन हजार पाचशे सहासष्ट. एस टी प्रवर्गामधील आहे मुकुल भारत बुरंगे यांना नाईन्टी मार्क आहेत. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट सांगितलेले. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आपल्या अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर ही बॅच चालू आहे. तसेच शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता जी ऑक्टोबर मध्ये परीक्षा होणार आहे, पेपर फर्स्ट आणि सेकंड दोन्ही पेपर एकत्रित तयारी करून घेतली जाणार आहे. अंगणवाडी सुपरवायझर पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी देण्यात आलेली आहे. तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदाकरिता जी भरती निघालेली आहे लिपिक पदाची, त्याकरिता पण बॅच सुरू आहे. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा, आपल्याला संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, परत अन्न औषध प्रशासन विभागामध्ये लिपिक हे पद आहे, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता चारशे आठ पदे आहेत टोटल. जे कॉमन सब्जेक्ट आहेत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. तसेच स्टाफ नर्स, मनपा डीएमआर या पण पदाचे ऑनलाईन कोर्स तांत्रिक विषयासह शिक-, घेतली जाणार आहेत. ठीक आहे, तर हे पण ऑफरमध्ये आहे. आजच्या दिवस शेवटचा दिवस आहे ऑफरचा. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी आज रात्री बारा वाजेपर्यंत कॉल करायचा आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं अं, पालघर जिल्हा परिषद आरोग्य सेवक या पदी निवड झालेली आहे त्यांनी कॉल आपला फोटो अकॅडमीला पाठवायचा आहे, तुमचं अभिनंदन करण्यात येणार आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी पण खचून न जाता परत एकदा जो नवीन जोमाने अभ्यासाला सुरुवात करायची, कारण तर येणाऱ्या महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत. नाशिक असेल, कल्याण डोंबिवली, ठाणे महानगरपालिका आहे, अमरावती महानगरपालिकेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये जाहिराती येणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचा आहे, सब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती पालघर जिल्ह्यामध्ये त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही लिंक ओपन करून पीडीएफ डाउनलोड करू शकता. डबल ओ अकॅडमी म्हणून लिंक आहे. ठीक आहे, सर्च केलं तरी तुम्हाला येऊन मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे.